नमस्कार मित्रांनो, 14 ऑक्टोबर 2024चा शासन निर्णय बदलला जाणार नाही असा ठाम विश्वास व माझा शब्द आमदार विक्रम काळे साहेब. आज शिक्षक समन्वय संघ परभणी यांच्यामार्फत आमदार विक्रम काळे साहेब यांना निवेदन देण्यात आले व सविस्तर चर्चा करण्यात आली. त्यात आमदार विक्रम काळे साहेब यांनी ठामपणे सांगितले की 14 ऑक्टोबरचा शासन निर्णय बदलला जाणार नाही. जे ग्रुप व प्रसारमाध्यमवर जी चर्चा चालू आहे त्यात कुठल्याही प्रकारचा पाठपुरावा नाही, सर्व हवेत गोळ्या आहेत असे त्यांनी सांगितले. तरी मी सोमवारी व मंगळवारी मुंबईला जाणार आहे, तेव्हा पूर्ण पाठपुरावा करतो असे सांगितले. ही बीट आदरणीय सुनील भाऊ मगरे सर यांच्यामार्फत झाली. त्यांनीसुद्धा यात लक्ष घालावे म्हणून आमदार विक्रम काळे साहेब यांनी सांगितले आहे. तरी पण मागील अनुभव पाहता तोटी बांधव यांनी जागृत राहून आपल्या आपल्या परीने प्रयत्न करावेत, गाफील राहू नये.